हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 16व्या श्लोक आपण वाचायला सुरुवात करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 16. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणताहेत, चतुर्विधा भजन्ते मां जना सुकृतिनो अर्जुन, आर्त जिज्ञासु अर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. हे भरतश्रेष्ठ अर्जुना, चार प्रकारचे पुण्यात्मा माझी भक्ती करीत असतात. आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. शब्दशः अर्थ बघूया. चतुर्विधा चार प्रकारचे, भजन्ते म्हणजे सेवा करतात, माम म्हणजे भगवंत म्हणतात माझी, जनाहा असे लोक आहेत ते कसे आहेत, सुकृतिनो म्हणजे पुण्यवान आहेत. हे अर्जुना, कोण कोण आहेत ते? आर्त आहेत. आर्त म्हणजे कोण आहेत ते? आर्त किंवा पीडित आहेत, दुःखी आहेत. नंतर जिज्ञासू, जिज्ञासू म्हणजे ज्यांना भगवंतांविषयी काहीतरी जिज्ञासा आहे, जाणू इच्छित आहे. अर्थार्थी म्हणजे अर्थार्थी, भौतिक लाभप्राप्तीची इच्छा करणारा, धनप्राप्ती इच्छुक व्यक्ती. आणि ज्ञानी, ज्ञानी म्हणजे जो प्रत्येक गोष्ट यथार्थ रूपात जाणतो तो. तर असा ज्ञानी असतो तो जाणतो की आत्म्याचा परमात्म्याशी संबंध असतो, हे सगळं जाणणारा व्यक्ती. च म्हणजे सुद्धा, आणि भरत ऋषभ, तर भरत कुळातील श्रेष्ठ अशा अर्जुना असं सांगत भगवंत अर्जुनाला हे ज्ञान देत आहेत. तर गीताभूषण टीका आहे, ती वाचायला सुरुवात करूया. श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की भगवान श्रीकृष्णांनी आधीच्या श्लोकात म्हणजे 7.15 मध्ये सांगितले की चार प्रकारचे लोक आहेत ते मला शरण येत नाहीत. तर मग कोणी असा प्रश्न विचारेल की तुमची शरणागती घ्यायला मग कोणत्या प्रकारचे लोक येतात? तर त्यावर भगवान श्रीकृष्ण या 16व्या श्लोकामध्ये म्हणतात की जे वास्तविक ज्ञानी जन आहेत ते मला शरण येतात, जे वर्णाश्रमानुसार आपल्या नियतकर्मांचं कर्तव्यांचं पालन करणारे असतात, ज्यांचं माझ्यावर प्रेम असतं ते माझी पूजा करतात. भजन्ते माम हा जो शब्द आहे ना पहिल्या ओळीतला, त्याबद्दल.
भगवंत सांगतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की वर्णाश्रमानुसार जे लोक वागतात त्यांच्यामध्ये सहज प्रकारचं पुण्य असतं. तर इथे दिलंय ना, सुकृतनो म्हणजे पुण्यवान व्यक्ती. तर असे व्यक्ती आहेत ते पाप करत नाहीत आणि त्यांचं भगवान श्रीकृष्णांवर काही प्रमाणावर प्रेम पण आहे, श्रद्धा आहे. तर असे लोक जे पुण्यवान आहेत आणि जे अशा चार परिस्थितीत आहेत तर मग ते भगवंतांकडे काहीतरी मदत मागतात, भगवंतांची भक्ती करतात, पूजन करतात. तर वैष्णव आचार्य आपल्याला इथे समजवतात की या जगतातले सगळे दुःखी जन किंवा सगळे जे अर्थार्थी जन आहेत किंवा सगळे जिज्ञासू आहेत ते भगवंतांचा आश्रय घेत नाहीत. तर जे लोक पुण्यवान आहेत आणि मग ती या परिस्थितीत आहेत तेच लोक भगवंतांचा आश्रय घेतात. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे हे चार प्रकार आहेत ते समजवताना म्हणत आहेत, आर्त म्हणजे पीडित, आपदग्रस्त म्हणजे कधी कधी तो शत्रूकडून पण त्रास प्राप्त झालेला असू शकतो. तर ह्या लोकांना आपल्या दुःखाचं निवारण हवं असतं, दुःखांपासून निवृत्ती हवी असते. तर यासाठी उदाहरण दिलं जातं गजेंद्र. तर श्रीमद भागवतमचा जो 8वा स्कंध आहे त्यामध्ये गजेंद्र हत्ती आहे त्याची कथा येते. तर हत्तींचा प्रमुख असलेला गजेंद्र आहे तो आपल्या हत्ती परिवारासह मोठ्या एका सरोवरात येतो. स्नानाचा आनंद घेत असताना एक मगर आहे तो या प्रचंड अशा गजेंद्राचा एक पाय पकडते. बराच काळ त्यांचं युद्ध चालतं, पण गजेंद्राला या मगरीपासून कुणीही त्याचे नातेवाईक, मित्र, परिवार सोडवू शकत नाहीत. जेव्हा कुणीच मदत करू शकत नाहीयेत आपल्याला आणि आपलीही शक्ती कमी होत चालली आहे, जेव्हा गजेंद्र बघतो तेव्हा त्यांनी काय केलं, भगवंतांना पुकारलं. तर असा जो गजेंद्र आहे तो आर्त या प्रकारात येतो. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण जे जिज्ञासू आहेत त्यांच्याबद्दल म्हणत आहेत की आत्मा हा शरीरापासून वेगळा असतो याविषयीच्या ज्ञानामध्ये व्यक्ती असतो तो जिज्ञासू असतो. तर उदाहरणार्थ याच्यासाठी दिला आहे की शौनक ऋषी, ज्यांचा उल्लेख आपण श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदात पहिल्या अगदी म्हणतात ना पहिल्या अध्यायातच करतो. तर त्याच्यात आपण कथा वाचताना जाणतो की शौनक ऋषी आणि इतर ऋषी जे आहेत 88,000 ऋषी जे कलियुगाच्या अगदी सुरुवातीच्या काळात नैमिषारण्यामध्ये एकत्रित झाले आहेत, 1000 वर्षासाठी ते यज्ञ करायला त्यांनी सुरुवात केली आहे. तर अगदी सुरुवातीला ते जेव्हा जमा झाले तेव्हा त्यांचं ध्येय होतं स्वर्गप्राप्ती करणं. आधी ते जे सूत गोस्वामी आहेत त्यांचे वडील रोमहर्ष सूत ज्यांच्याकडून श्रवण करत होते, आणि मात्र जेव्हा त्यांना सूत गोस्वामींचा संग मिळाला तेव्हा हे यज्ञ करून स्वर्गप्राप्तीची अपेक्षा वगैरे त्यांनी बाजूला सारली आणि ते भगवंतांविषयी पृच्छा प्रश्न विचारू लागले, जिज्ञासा करू लागले. तर जिज्ञासूंबद्दल हे उदाहरण दिलं जातं, शौनक ऋषी आणि इतर ऋषी. सुकृतीन मधला तिसरा प्रकार आहे अर्थार्थी. तर धन, राज्य याची इच्छा ठेवणारा, ह्याच्यासाठी ध्रुवाचं उदाहरण दिलं जातं. तर हा प्रसंग येतो श्रीमद भागवतमच्या चौथ्या स्कंदामध्ये. तर आपल्या सावत्र मातेकडून अपमानित झालेले जे ध्रुव बाळ आहेत 5 वर्षाचे, त्यांना आता आपल्या वडिलांपेक्षा आजोबांपेक्षाही श्रेष्ठ असं राज्य हवं असतं आणि त्यामुळे ते आपल्या आईच्या सांगण्यानुसार वनाकडे निघतात भगवंतांची प्राप्ती करायला. नारद मुनींचं त्यांना मार्गदर्शन मिळतं आणि भगवंतांची ते तपस्या करायला बसतात. तर असे हे जे ध्रुव आहेत ते काय अर्थार्थी म्हणजे धन किंवा राज्य याची इच्छा ठेवणारे असं उदाहरण आहे. आणि श्रील बलदेव विद्याभूषण ज्ञानी यांच्याबद्दल सांगताना म्हणतात की हा ज्ञानी आहे, तो जाणतो की मी आत्मा आहे, तो जाणतो की परमात्म्याचा मी अंश आहे, परमात्मा असं असं कार्य करतात, हे सगळं तो जाणतो. आणि हे ज्ञानींचं उदाहरण देताना शुकदेव गोस्वामींचं उदाहरण दिलं जातं. तर शुकदेव गोस्वामी जाणत होते की मी परमात्म्याचा अंश आहे आणि भगवंतांबद्दल जाणून त्यांनी काय आहे भगवंतांची सेवा केली, भक्ती केली. तर श्रील बलदेव विद्याभूषण आहेत हे समजवताना म्हणता आहेत की या चार मधले जे पहिले 3 आहेत कोणते कोणते म्हटलं आहे आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी. हे कसे आहेत? सकाम भक्त आहेत. तर त्यांना काहीतरी इच्छा आहे, काहीतरी प्राप्त करायची इच्छा आहे. मात्र चौथे आहे ज्ञानी, तो कसा आहे भक्त? निष्काम आहे, कारण तो जाणतो की मी आत्मा आहे आणि माझं कर्तव्यच आहे की भगवंतांची सेवा करणं.
तर आणखीन इथे श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते एक तीस ही जी दुसरी ओळ आहे आर्त जिज्ञासू अर्थार्थी याबद्दल समजवताना म्हणतायत की जिज्ञासू हा शब्द आर्त आणि अर्थार्थी या दोन शब्दांच्या मध्ये ठेवला आहे, कारण भविष्य काळात ते दोघे म्हणजे कोण, आर्त व्यक्ती आणि अर्थार्थी व्यक्ती हे दोघेही जिज्ञासू बनणार आहेत. तर अशा रीतीने श्रील बलदेव विद्याभूषण यांनी समजलेलं आहे.
आज इथेच विराम देऊया. उद्याच्या भागात आपण तात्पर्य वाचायला सुरू करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.